आज संकष्टी, तर पूजा वगैरे झालेली आहे आणि म्हटलं बाकीचं काही शेअर करत नाही. तर आज एक कमेंट आलेली व्हिडिओवर एका ताईंची, की म्हटलं त्यावर बोलूया. कारण आता काय, आता हा पितृपक्ष आहे, म्हणजे पितृपंधरवडा. तर त्यानंतर बरेच जण काही ना काही करायला चालू करतात व्रत वैकल्य. कारण आता श्रावणात झालं, त्यानंतर 15 दिवस असे गॅप पडतात आणि मग चालू करायचं असतं, मग पुन्हा तयारी असते काहीतरी. तर म्हटलं मला जितकं माहिती आहे तितकी मी ताई माहिती देते तुम्हाला, कारण मी काही त्यातली तज्ज्ञ नाही. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर विषय थंबनेलवरून कळलंच असेल की विषय काय. तर त्यांनी असा प्रश्न केलेला की उपवास न करता व्रत केले तर चालेल का? त्यांची अनेकदा कमेंट वगैरे असते आपल्याला. तर मला जितकं माहिती आहे तितकं मी सांगते ताई, किंवा त्यामुळे तुमच्यामुळे बाकीच्यांनाही कळेल की बाबा काय. मी जसं करते तसं सांगते, कारण सगळं काय मला एवढं काय माहिती नाही, कारण मी काय अगदी तज्ज्ञ नाही त्यातली. काय होतं, आज संकष्टी आहे, आता काल झाला शुक्रवार, वैभवलक्ष्मीचे व्रत मी चालू केले, हे पण मी दाखवलेलं आहे. तर मी गुरुवार वगैरे पण केलेले आहेत, पण ते कधी शेअर केले नाहीत व्हिडिओमध्ये. स्वामी समर्थांचे गुरुवार वगैरे मिस्टरांनी केलेले ते मी शेअर केलेले व्हिडिओमध्ये, पण मी केलेले ते काय शेअर केले नव्हते. किंवा पारायण वगैरे केलेली आहे. तर पूर्वी सोमवारसुद्धा केलेले आहेत, म्हणजे आपले 16 सोमवारचे जे व्रत असतात ते केलेलं आहे, पण तेव्हा उपवास मी धरलेला होता. आणि पूर्वी उपवासच असायचे, जे काय गुरुवार असायचा, 16 सोमवारचे जे झाले तेव्हा केलेले आहेत, संकष्टी वगैरे सगळं सगळं असायचं. मध्ये एका व्लॉगमध्ये पण मी दाखवलं की अंगारकी संकष्टी होती, तेव्हा आमचा सगळ्यांचा होता. आता नेहमीची संकष्टी असते ती मी नाही करत. मी जे काय ते खरं सांगते. संकष्टी असते इतर वेळेला तेव्हा काय करत, आता म्हणाल की महिन्यातून एकदा असते तर करायला का हरकत नाही, मी सांगते पुढे जाऊन. मिस्टर पण पूर्वी करत होते, संकष्टी करायचे, तर ते अलीकडे करत नाही. म्हणजे कसं होतं, शूटिंगला वगैरे बाहेर जावं लागतं आणि ते खाल्लं की कसं होतं नंतर ॲसिडिटी वगैरे होते, त्यामुळे त्यांनी काय केलं अलीकडं काही वेळेला नाहीच करत. पण देव असं काय म्हणत नाही की बाबा माझं करा उपवास किंवा काय, ते फक्त भक्तीचा मुकेला असतो देव. भक्तिभावाने आपण काहीही केलं तर काही जण काही नसताना काय अगदी अगदी फूल किंवा खडीसाखर जरी अर्पण केली आपण तर देव प्रसन्न होतो. फक्त आपल्या हृदयातून आली पाहिजे त्यासाठी भक्ती, तर होतं. तर मी असं सांगते की मी जे केलेले आहेत पूर्वी ते करत होते, कारण आपण एक बघितलेलं असतं की, आणि पूर्वीपासून आपल्या घरात कसं असतं, आई करते, आजी करते, मग आपल्यालाही लहानपणापासून आपण एक खिचडी वगैरे आवडतं म्हणून आपण करतो. तर त्यानंतर आपण कंटिन्यू करतो, कारण आपल्या आईने वगैरे किंवा सासूबाईंनी केलेले असतात, तर ठीक आहे आपणही करतो ते. आणि असं असतं की आता ते आपण जेव्हा व्रताची पुस्तकं ती वाचतो तेव्हा सुरुवातीलाच बघा किंवा शेवटी माहिती दिलेली असते त्याची की ज्यांना शक्य आहे त्यांनी करावं, बाबा आरोग्याचे काही प्रॉब्लेम असतील किंवा डिलिव्हरी झालेली असेल किंवा वयस्कर असतील तर ते करू नये. आपल्याला झेपत असेल तर नक्कीच करावं ताई. तर आणि त्यांनी कोणत्या व्रताविषयी काही विचारलं नाही, जेव्हा गुरुवारचं, शुक्रवारचं, सोमवारचं हे काय नाही, फक्त असं विचारलं की उपवास न करता व्रत चालेल का. तर पहिल्या वेळी मी उपवास केलेले आणि फळं, दूध एवढंच घ्यायची आणि संध्याकाळी म्हणजे रात्री जेवण सोडून तो उपवास हे करायचे. आणि दुसऱ्या वेळेला गेले ते पण शेअर केले, तेव्हा मी उपवास करत नव्हते. तर रोजचं आपण जेवतो तसंच जेवायची. पण त्यात एक सांगितलं की सतत आपण नामस्मरण करायचं देवीचं, तर ते सतत चालू असायचं. तर आपले आचार विचार चांगले पाहिजे. मला हेच नेहमी वाटतं की आचार विचार आपले चांगले पाहिजे आणि ते मी केलेले. पण पहिल्यापेक्षा पण दुसऱ्या वेळेला मला छान अनुभव आला. कारण मी तेव्हाही, आत्ताच हे सांगते असं नाही की बाबा हा विषय आला म्हणून, तेव्हाही मी शेअर केलेला आहे. दुसरा जो आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन बघितला तर कळेल की मी तेव्हा सांगितलं की पहिल्या वेळेला मला अनुभव आला, पण दुसऱ्या वेळेला मला अनुभव आला. आपण अगदी ह्याच्यापासून केलं ना येतच. आणि आपण अगदी सकारात्मक राहायचं नाही, मुळात पॉझिटिव्ह, आपण प्रत्येक गोष्टीबद्दल पॉझिटिव्ह राहायचं, ही गोष्ट होईल. कारण आपण एखाद्या कामासाठी व्रत जेव्हा करतो तेव्हा संकल्प करून वगैरे करतो, तर आपलं हे काम होईल या हेनेच केलं की होतच ते. तर गुरुवारचं पण मी व्रत केलं की बाबा 11 गुरुवारचं व्रत स्वामी समर्थांचं, तर तेव्हा पण मी उपवास केले नव्हते. व्रत करायचे, पुस्तक वाचायचं किंवा जपमाळ म्हणजे 11 माळी जप किंवा तारक मंत्र ते सगळं करत होते, पण उपवास केला नव्हता. फळ मिळतं. आपण आधीच सुरुवातीला फक्त एक डोक्यात ठेवायचं की पॉझिटिव्ह राहायचं, की ते मी करणार आहे आणि मला त्याचं नक्कीच हे मिळणार, हे ठेवायचं. पण आपला विचार चांगला असेल तर ते देव आपल्याला देणारच. थोडा वेळ लागेल पण देणार, 100% देणार. आणि यासाठी की बाबा झेपत नसेल तर त्याने त्रास जर झाला आपल्याला, ही एक गोष्ट. जर समजा मी पहिले शुक्रवार करत होते, पण दुसऱ्या दिवशी त्याचा त्रास व्हायचा, म्हणजे आपल्याला ॲसिडिटी होते किंवा डोकं दुखणं, मग आपण दुसऱ्या दिवशी हे होऊन पडणार, त्या दिवशी पूजा कशी तरी करणार, मग आपली नित्यसेवेत पण जरासं हे होतं. त्यापेक्षा आपण चांगलं राहिलं तर आज थोडं जे करू तेच पुन्हा कंटिन्यू करता येईल. पण आज जास्त केलं बाबा, उपवास केला, सगळं केलं आणि बाबा दुसऱ्या दिवशी आपल्याला सरळ करताच आलं नाही किंवा आपल्या घरातल्यांसाठी आपण उभं राहावं लागतं, तर ह्या गोष्टी होऊन जातात बऱ्याचशा. मग शारीरिक हे झेपत असेल ना तर नक्कीच करावं, पण झेपत नसेल काही वेळेला 40 नंतर, आता आपलं जसं जसं वय हे होत जाईल ना तसं झेपत नाही आपल्याला. सगळं घरातलं असतं आपलं काम, मुलांचं असतं, बाकीचं सगळं असतं आणि मग त्यात ते सगळं होत नाही. तर देव काय असं म्हणत नाही की बाबा, देव म्हणतो संसाराबरोबर तुम्ही हे जे काय आहे माझं नामस्मरण म्हणा किंवा जे काय आहे ते तुम्ही त्याच्याबरोबर करा असं म्हणत नाही ना. व्रतामध्ये काय महत्त्वाचं असतं की आपण त्या देवाच्या जवळ जाणे, जास्त जवळ जाणे म्हणजे काय, नामस्मरणाने जवळ जाणे किंवा जास्तीत जास्त हे करणे की आपण बघा ना, जसं जसं करू ना जसं देवाचं तसं आपल्याला अनुभव येत जातात आणि ते कुणाला शेअर करतात नाही, स्वतःला ते अनुभव येतात, दुसऱ्या कुणाला. आता मी माझं करते तर ते मला कळत असतं, की आता तुम्ही करणार तर तुम्हाला कळणार, मला नाही ते कळणार. तर आपण आता करतोय आता नामस्मरण वगैरे आणि उपवास धरला, झेपला तर नक्कीच करा ताई, पण झेपत नसेल आणि भूक लागली आहे तर यामध्ये काय आहे, जास्तीत जास्त तुम्ही देवाजवळ म्हणजे नामस्मरण सतत ते डोक्यात तेच राहिलं पाहिजे. तर भूक लागलेली असताना होईल का ते वाचन करायचं असतं, दिवसभर कामं करायची असतात किंवा दिवसभर नाव घ्यायचं असतात, तर ते होईल का? तर ते निम्मं लक्ष तिकडं लागण्यापेक्षा आपण जेवून खाऊन जरी केलं, फक्त नॉनव्हेज घ्यायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, घरातले खाणं खाऊ देत. सांगतात पण बघा यूट्यूबवर अनेक ते व्हिडिओ आहेत, छान छान पद्धतीने केलेले आहेत. पण मग आपण नाही घ्यायचं नॉनव्हेज त्या काळात. म्हणजे बाबा संकल्प घेऊन केलेलं असेल 11 गुरुवारचं, 11 शुक्रवारचं, 21 शुक्रवारचं किंवा कोणतंही सोमवारचं असेल तुमचं कोणतंही, तर तेव्हा आपण नॉनव्हेज खायचं नाही, पूर्ण कटाक्षाने टाळायचं असतं. तर म्हणजे मी तरी टाळते पूर्ण कटाक्षाने, अजिबात खात नाही त्या तेवढ्या ह्याच्यात. आणि मग आपण जेवून जरी, जेवून म्हणजे काय जेवल्यावर वाचायचं नाही, पण जेवून खाऊन केलं तरी चालतं. कारण काही वेळेला काय गोळ्या असतात किंवा काय आपल्या तब्येतीमुळे काही कशाहीमुळे आपल्याला झेपत नसतं, तर ठीक आहे ना, आपल्याला करण्याची इच्छा आहे ना, हेच फार असतं, बाकी काय राहू देत. करण्याची इच्छा ना तिथे देव उभा राहणारच तुम्हाला. कारण काही वेळेला आपल्याला जेव्हा संकट येतं तेव्हा काय आपण असं हे करत नाही, तेव्हा नुसतं हाक जरी मारली इथून तरी तो तिथे उभा राहतो आपल्या त्या संकटाला. तर तुम्हाला जमत नसेल उपवास तर न उपवास करता तुम्ही असं करून बघा, निश्चितच त्याचं फळ मिळेल. आज आहे संकष्टी, तेच तुम्हाला सांगितलं की मी उपवास वगैरे नाही करत, पूर्वी करत होते ते, तेव्हा मी तुम्हाला शेअर पण केलेले आहेत मिस्टर करायचे तेव्हा. पण मी अंगारकीच्या वेळेला फक्त सांगितले की मी उपवास केलेला आहे, आमच्या सगळ्यांचे उपवास आहे. इतर वेळेला मिस्टर करायचे, मी नव्हते करत, ते मगाशी तुम्हाला मी बोलले. तर आता माझं आवरायचं आहे सगळं, संकष्टी आहे. पण मी नैवेद्य करून दाखवते, जे काय करायचं आहे ना ते करायचं आहे. बाबा वरण भात करा, गोड थोडंसं बाबा खात नसेल घरात जास्त, पण थोडंसं का असेना गोड, अगदी दूध साखर का असेना पण ते दाखवा थोडीशी. असं जे काय आहे ना ते थोडंफार का असेना रीतिरिवाज थोडेसे पाळा, बाबा अगदीच पूर्ण नाही आणि अगदीच भरपूर अगदी त्याला वाहूनच घ्यायचं किंवा पूर्णच नाही करायचं अशी नाही, मध्य कुठेतरी काढायचा आपणच, असं करायचं. तर बघा सांगितलेली माहिती आवडली का? जे काय मला अनुभव आहेत किंवा जे जसं मी करते तसं सांगितलं. सोमवारच्या बाबतीत मात्र मला माहिती नाही की बाबा उपवास करतात किंवा नाही करतात, कारण मी ते उपवास करूनच केलेले आहेत. मी जे 16 सोमवार केले ते जर सोमवारचं व्रत असेल तुमचं तर ताई तुम्ही एखाद्या जाणकाराकडून विचारून करून घ्या. आणि मला जे माहिती होतं बाबा गुरुवार शुक्रवार मी केलेले आहेत आणि तुमची कमेंट आली त्यासाठी मी म्हटलं आपण हा व्हिडिओ बनवूया, त्यामुळे अनेक आपल्या मैत्रिणींनासुद्धा उपयोग होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.